व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यामध्ये आपण कारवाई केली आहे, काय सांगणार?
आज दुपारी KALYAN डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयाच्या समोरील रोडवर एका व्हाईट अ, कारवर बसून एक मुलगा स्टंट करताना दिसत होता आणि एक मुलगा सदरची गाडी चालवत होता. सदरची माहिती मिळताच आम्ही तात्काळ आमच्या गोपनीय पथकाच्या कर्मचाऱ्यांना आणि डी बी स्टाफला सदर परिसरात जाऊन त्या गाडीचा आणि त्या मुलाचा शोध घेण्यासाठी माहिती दिली. आमच्या डी बी पथकाने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन गाडी आणि त्या स्टंट करणाऱ्या मुलाबद्दल माहिती घेतली असता तो स्टंट करणारा मुलगा, गाडी चालवणारा मुलगा आणि ती गाडी आता बाजारपेठ पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे आणि त्याच्यावर पुढील कारवाई करत आहोत.
हॅलो, कल्याणमध्ये भर रस्त्यात कारवर बसून तरुणाला बाजारपेठ पोलिसांनी या कारवर शुभम या कारवर बसून तरुण स्टंट करत होता. ती
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.